सुनावणी आज संपलेली आहे. 10 जानेवारीला निकाल येणं अपेक्षित आहे. काही प्लॅन तयार ठेवलेला आहे ABCD?
हा प्रश्न आमच्याऐवजी अध्यक्षांना विचारला पाहिजे. आमचा प्लॅन एकच आहे, हे सरकार लोकसभेत जागा निवडून आणेल, हे विधानसभेत पुन्हा निवडून येईल, या सरकारला कुठलाही खतरा नाही.
हो CM sir, CM sir, एक प्रश्न.
चला.
कोरोनावर एक संवाद, कोरोनावर एक संवाद.
हा. हा. हा.
त्यांनी ऑलरेडी घोषणा केली त्याची.
कोणी?
हो सीएम.
हा, नाही, यांनी
हे दुसरं तो वेगळा विषय, तुम्ही कोरोनावर.
करोना बिलकुल याच्यामध्ये जे काही त्याचे उपाय करायचे आहेत आणि आरोग्य यंत्रणा जी आहे ती सर्व आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याची प्रसार वाढ होणार नाही याची काळजी सरकार घेईल.